नमस्कार मंडळी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, एकतीस तारखेला झालेल्या विरकडवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये तुम्हाला माहीतच आहे, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा वेगाचा शेवट म्हणून ज्याला संबोधलं जातो तो हिंदकेसरी सर्जा आणि लक्षा ही जोडी पळालेली होती. या मैदानामध्ये तिन्ही फेरे सुंदर असा पळ दाखवून या जोडीने हिंदकेसरीचा मान पटकावून प्रथम क्रमांकाची मानकरी ही जोडी झालेली होती. सर्जा हा तर मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, चालू सीझनमध्ये अतिशय फॉर्ममध्ये सर सरांचा सर्जा हा मित्रांनो पळत आहे आणि जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा सर्जाचा मित्रांनो फिक्सच झालेला आहे. त्याचबरोबर आता पुढील येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता हिंदकेसरी सर्जा पळताना दिसणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त भव्य bailgada sharyat ओपन bailgada sharyat मैदान मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पेडगाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे. मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, पेडगाव फाटी ही bailgada शर्यतीची पंढरी समजली जाते, कारण सर्वात जास्त चांगली बैलांसाठी पळण्यासाठी कोणती फाटी असेल तर ती पेडगाव फाटी आहे आणि ही फाटी एक हजार फुटाचा पल्ला आहे आणि तुम्हाला माहीतच आहे सर्जा हा लांबच्या पल्ल्याला जास्त पळतो. त्यामुळे मित्रांनो आपला आवडता हिंदकेसरी सर्जा हा या तीन तारखेला होणाऱ्या पेडगाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. सर्जाचा पैरा कोण हे आपण तुम्हाला आपल्या पुढील व्हिडिओमध्ये शंभर टक्के मित्रांनो सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.